दोन हजार सात आणि दोन हजार अकराच्या विश्वचषकात मॅच विनिंग पारी खेळणारा गौतम गंभीर भारताचा मुख्य प्रशिक्षक बनला आणि टीम इंडियाला दृष्ट लागावी अशी टीम इंडियाची अवस्था झाली. न्यूझीलंडने मायदेशात व्हाईट वॉश दिला, त्यानंतर बॉर्डर गावस्कर चषकसुद्धा गमवावा लागला आणि टीम इंडिया वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमधून सुद्धा बाहेर झाली. मित्रो, याच साऱ्या गोष्टींमुळे गौतम गंभीरच्या कोचिंगवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. मात्र I P एलचे दोन किताब जिंकणाऱ्या भारताच्या पट्ट्यानं चॅम्पियन ट्रॉफीसाठी काही धाडसी निर्णय घेतले. गौतम गंभीरने केलेल्या मास्टरमाइंड चेंजेसमुळेच एकही सामना न गमावता भारताने चॅम्पियन ट्रॉफीवर नाव कोरलं. मित्रो, ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गौतम गंभीरने असे कोणते मास्टर स्ट्रोक डिसिजन घेतले ज्याच्यामुळे भारतीय संघ एकही सामना न गमावता सहज चॅम्पियन ट्रॉफी जिंकू शकला. मित्रो, तत्पूर्वी आपणास एक विनंती असेल की जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूनच पुढे चला. प्रशिक्षक गौतम गंभीरचा पहिला धाडसी निर्णय होता के एल राहुलची निवड. के एल राहुलच्या निवडीवरून निवड समितीच्या बैठकीत अजित आगरकर आणि गौतम गंभीर यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. आगरकर ऋषभ पंतसाठी आग्रही होते, तर गंभीरला के एल राहुललाच विकेटकीपर म्हणून संघात संधी द्यायची होती. शेवटी निवड दोघांचीही झाली, परंतु प्रत्यक्ष प्लेइंग इलेव्हनमध्ये खेळण्याची संधी गंभीरने राहुललाच दिली. राहुलने सेमीफायनलमध्ये बेचाळीस धावांची नाबाद पारी खेळून संघाला विजय मिळवून दिलाय. शिवाय अंतिम सामन्यात सुद्धा नाबाद चौतीस धावांची अत्यंत निर्णायक पारी खेळून संघाचा विजयरथ मार्गी लावला. विकेटकीपर म्हणून सुद्धा राहुलने अफलातून कॅचेस यष्टी मागे टिपले. ऋषभ पंतसारख्या बेजबाबदार खेळाडूपेक्षा अनुभवी आणि समजदारीने खेळणाऱ्या राहुलवर दाखवलेला विश्वास अखेर सार्थ ठरला. गौतम गंभीरचा दुसरा मास्टरमाइंड डिसिजन होता वरुण चक्रवर्तीची जसप्रीत बुमराचा बदली खेळाडू म्हणून झालेली निवड. दोन हजार एकवीसच्या विश्वचषकात दुबईच्याच पिचेसवर वरुण चक्रवर्ती सपशेल अपयशी ठरला होता. बरं, एवढंच नव्हे तर जसप्रीत बुमरासारख्या वेगवान गोलंदाजाची रिप्लेसमेंट म्हणून वरुणची झालेली निवड अनेकांना चकित करून गेली होती. यामुळे सिलेक्शन कमिटीवर टीकासुद्धा झाली, परंतु वरुण चक्रवर्तीची निवड किती योग्य होती हे स्पर्धा संपल्यानंतर प्रत्येक क्रिकेट प्रेमीला कळून चुकलंय. प्रशिक्षक गौतम गंभीरचा तिसरा मास्टरमाइंड डिसिजन होता अक्षर पटेल उर्फ बापूला पाचव्या क्रमांकावर बढती देण्याचा. अक्षर पाचव्या क्रमांकावर खेळल्यामुळे राहुल, हार्दिक आणि जडेजा यांसारखे अनुभवी आणि हुकमी फलंदाज खालच्या क्रमांकावर ढकलले गेले, ज्यामुळे भारतीय संघाची बॅटिंग डेप्थ अजून स्ट्रॉंग झाली. गंभीरच्या ह्या निर्णयामुळे विरोधी संघाला विचार करायला भाग पाडेल अशी बॅटिंग ऑर्डर टीम इंडियाची निर्माण झाली. अक्षर पटेलने सुद्धा आपली कामगिरी चोख पार पाडली. अंतिम सामन्यात अक्षरने श्रेयस अय्यरसोबत केलेली एकसष्ट धावांची भागीदारी टीम इंडियाच्या विजयात महत्त्वपूर्ण योगदान देऊन गेली. गौतम गंभीरचा चौथा धाडसी निर्णय होता सिक्स बॉलर स्ट्रॅटेजी. चॅम्पियन ट्रॉफीमध्ये टीम इंडिया सहा बॉलर घेऊन खेळली, हा सुद्धा गंभीरनेच घेतलेला एक धाडसी निर्णय होता. भारताच्या सर्व मॅचेस दुबईत होणार असल्याने ही स्ट्रॅटेजी चांगलीच कामी आली. इथे स्पिनर्सना बऱ्यापैकी मदत मिळते, यात हार्दिक आणि अक्षर पटेल अतिशय महत्त्वाचे ठरले.
हार्दिक पंड्या आणि अक्षर पटेलने गोलंदाज आणि फलंदाज अशा दोन्ही भूमिका अत्यंत यशस्वीपणे पार पाडल्या व याचा भारतीय संघाला खूप चांगला फायदा होताना दिसला. एकंदरीतच या कॉम्बिनेशनमुळे बॉलिंग आणि बॅटिंग या दोन्ही बाजूने टीम इंडिया स्ट्रॉंग बनली आणि अखेर गंभीरच्या मास्टरमाइंड कोचिंगमुळे भारतीय संघाने एकही सामना न गमावता चॅम्पियन ट्रॉफीच्या किताबावर भारताचं नाव कोरलं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.